नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, इंस्टाग्राममध्ये आपल्या फॉलोअर्स व्यतिरिक्त इतर व्यक्तींकडून आपल्याला जे मेसेज रिक्वेस्ट येतात ते जर आपल्याला थांबवायचे असतील तर त्याकरिता कोणती सेटिंग करायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता मित्रांनो, मी आता येथे माझं इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, उजव्या बाजूला व खालती जे आपल्या लोगोचं चिन्ह आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर उजव्या बाजूला वरती जे आपल्या तीन रेषांचं चिन्ह आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, येथे पहिलं जे सेटिंग्ज अँड प्रायव्हसी हे जे ऑप्शन आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपण ह्या सेटिंग्ज अँड प्रायव्हसीच्या सर्व ऑप्शन्सवर येऊन पोहोचू. यापैकी मित्रांनो, तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की मेसेजेस अँड स्टोरी रिप्लायज हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर मेसेज कंट्रोल्स हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे दोन ऑप्शन्स पाहायला मिळतील. हे त्यापैकी मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की अदर पीपल हे जे ऑप्शन आहे त्यापैकी तुम्हाला इथे अदर्स ऑन इंस्टाग्राम ह्यावर क्लिक करायचं आहे. ह्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, हे पहा, येथे तुम्ही पाहू शकता की मेसेज रिक्वेस्ट ह्यावर माझा टिक आहे, म्हणजे मला माझे जे फॉलोअर्स नाही आहेत इंस्टाग्रामवर त्यांच्याकडून देखील येथे मेसेज रिक्वेस्ट येतील, हे माझा टिक आहे. त्यामुळे आता मी येथे don't receive request ह्यावर क्लिक करत आहे. ह्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आता ही माझी सेटिंग येथे अपडेट झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता माझे जे फॉलोअर्स आहेत त्यांच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही व्यक्तींनी जर मला मेसेज केला तर त्याची मेसेज रिक्वेस्ट माझ्यापर्यंत येथे पोचणार नाही. आता मित्रांनो, मी येथे पाठी जात आहे. पाठी गेल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की अदर्स ऑन इंस्टाग्रामच्या इकडे don't receive असं आलेलं आहे, म्हणजेच माझी आता ही इथे ही सेटिंग अपडेट झालेली आहे. तर मित्रांनो, इंस्टाग्राममध्ये आपल्या फॉलोअर्स व्यतिरिक्त इतर व्यक्तींकडून जर आपल्याला मेसेज रिक्वेस्ट येत असतील तर त्या मेसेज रिक्वेस्ट थांबवण्यासाठी कोणती सेटिंग करायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला Like, Comment आणि Share करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.